नमस्कार मंडळी, देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक पक्ष आपल्या विजयासाठी मोठ्या प्रमाणात प्रचार सभा घेताना दिसतोय, मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये एनडीए विरुद्ध इंडिया आघाडी अशी महत्त्वाची लढत आहे. त्यामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढत होत असल्याचे अख्ख्या देशभरात सांगितले जात आहे. ते खरेच आहे, कारण राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात संघर्ष असला किंवा यांच्यात निवडणूक होत असली तरी देशाच्या गादीवर किंवा देशाची सत्ता कोणाच्या हातात येणार, ती नरेंद्र मोदींच्या हातात जाणार की राहुल गांधींच्या हातात जाणार, हे चार जूनला कळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण akolaloksabha मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. या लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्या आघाडीने कुठ कोणाला उमेदवारी दिली आहे, तसेच इतर तिथे असलेल्या प्रश्नांमुळे किंवा जातीय समीकरणांमुळे, राजकीय समीकरणांमुळे कोणाचे पारडे जड आहे याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सव्वीस एप्रिल रोजी akolaloksabha मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. यासाठी महायुतीने म्हणजेच भाजपने anupdhotre यांना अकोल्यातून उमेदवारी दिली आहे. काँग्रेसकडनं डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडनं स्वतः पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर prakashambedkar हेच निवडणुकीच्या मैदानात अकोल्यातनं उतरलेले आपल्याला पाहायला मिळते. अकोल्यातली जी ही काही निवडणूक आहे ती तिरंगी लढत होणार आहे. त्यामध्ये जातीय समीकरणं तर महत्त्वाची ठरतीलच, त्याबरोबर राजकीय समीकरणं किंवा अकोल्यातील प्रश्न सोडवण्यासाठी विद्यमान खासदारांनी काय केलं किंवा विरोधक कुठल्या प्रकारचा प्रचार करतात, या सगळ्या ह्याच्यावर तेथे उमेदवार कोण जिंकून येईल हे आपल्याला लवकरच कळणार आहे. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महायुतीने पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचे लक्ष ठेवलंय. मात्र काही जे सर्वे आधी समोर आले होते त्यामध्ये भाजप तीस ते पस्तीस जागांवर म्हणजे महायुती तीस ते पस्तीस जागा जिंकेल असे सांगण्यात येत आहे. मात्र नरेंद्र मोदी आणि भाजपच्या स्टार प्रचारकांच्या सभा झाल्यानंतर त्याचं काही आकडेवारी वाढते का हे देखील आपल्याला चार जूनला कळेलच. अकोल्यात ही तिरंगी लढत होत असताना अमित शहा या दुसऱ्यांदा अकोल्यामध्ये प्रचार सभा घेणार आहेत. दीड ते पावणे दोन महिन्यापूर्वी अमित शहा akola दौऱ्यावर होते, मात्र आता यंदा पुन्हा एकदा anupdhotre यांच्यासाठी अमित शहा अकोल्यामध्ये सभा घेणार आहेत. पंचवीस एप्रिल रोजी ही सभा होणार आहे. या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित राहणार आहेत. अकोल्यामध्ये जे तिन्ही आघाड म्हणजे तिन्ही पक्षांकडनं जे उमेदवार उभे आहेत ते जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक प्रकारचे मेळावे असतील, लोकांच्या भेटीगाठी असतील, जेवणावळी असतील, कॉर्नर सभा असतील, अशा प्रकारच्या उपाययोजना किंवा अशा प्रकारचे प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. महायुती म्हणजेच भाजप असेल किंवा महायुती असेल, हे गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी सरकारने केलेली विकास कामं, संरक्षण क्षेत्रात वाढवलेली सिद्धता, आत्मनिर्भर भारत, तसेच गरिबी गरीब समाजाला दारिद्र्य रेषेखालनं वर आणलं त्याबाबतचा प्रचार असेल तो सगळा करताना दिसतोय. तर पुढील पाच वर्षात आपण काय करणार आहे हे सुद्धा नरेंद्र मोदी किंवा भाजप प्रचार सभांमधनं सांगताना दिसतात. तर विरोधक जे आहेत म्हणजे prakashambedkar असतील ते स्वतः प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील सगळ्या भागांमध्ये जाऊन प्रचार करतायत, प्रत्येक भाग पिंचून काढतायत, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते जीवाचे रान करतायत, कारण त्यांच्यासाठी prakashambedkar यांना निवडून आणणं महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येक पक्षालाच आपला उमेदवार जिंकणं महत्त्वाचं असतं, त्या दृष्टीने प्रत्येक पक्ष तयारी करताना दिसतोय. काँग्रेसकडनं किंवा विरोधकांकडनं ईडी, सीबीआय यांच्याकडनं होणाऱ्या विरोधकांवरील कारवाया, तसेच वाढती महागाई असेल किंवा चीनने भारताचा काही भाग बळकावला असा आरोप जो विरोधकांकडनं केला जातोय त्या बाबतीत सगळ्या या मुद्द्यांवर केंद्र सरकारला किंवा भाजपला महायुतीला घेरण्याचा प्रयत्न होतोय. तसेच अकोल्यातले जे प्रश्न आहेत, जे स्थानिक प्रश्न आहेत त्याच्यावर देखील या विरोधकांचा प्रचार फिरताना आपल्याला दिसून येतोय. आपण कायमच पाहिलं आहे की एम I am असेल, vanchitbahujanaghadi असेल किंवा congress असेल, हे तीनही पक्ष एकमेकांवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप करत असतात. मात्र यंदा वंचितने देखील आपला उमेदवार अकोल्यात दिल्यामुळे कोण कोणाची मतं खातंय, म्हणजे आता डॉक्टर prakashambedkar जी मतं घेतात त्यामुळे काँग्रेसला नुकसान होत आहे की काँग्रेसचे अभय पाटील जी मतं घेणार आहेत त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना नुकसान होत आहे, हे आता चार जूनला चित्र स्पष्टच होईल. त्यामुळे महायुतीला यामध्ये फायदा जास्त होताना आपल्याला दिसून येतोय. या akolaloksabha निवडणुकीत हिंदू, मुस्लिम, दलित, साळी, माळी, तेली, मराठा समाज असेल किंवा ब्राह्मण समाज असेल तर या सगळ्या समाजांची मतं देखील तितकीच महत्त्वाची ठरणार आहेत, कारण अकोल्यामध्ये कायमच मतदान हे या प्रत्येक ह्याच्यावर होताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळे प्रत्येक उमेदवार प्रत्येक समाजाची मत सगळी मतं आपल्याकडे कशी खेचून आणतो यासाठी कोणत्या प्रकारचा प्रचार करतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.